जुन्नर तालुक्याचे माजी आमदार स्वर्गीय नामदार वल्लभशेठ बेनके यांच्या 75व्या जयंतीच्या निमित्ताने आमदार अतुल बेनके व कुटुंबियांच्या वतीने ओतूर येथे माऊली महाराज कदम, छोटे माऊली यांची कीर्तन सेवा व वारकरी कृतज्ञता सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने जुन्नर तालुक्यातील अनेक कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक आणि वारकरी यांचा सन्मान सोहळ्याचे आयोजन करून बेनके कुटुंबाकडून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, विघ्नहर साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शरद लेंडे, पांडुरंग पवार, गुलाब पारखे, तुषार थोरात यांसह सर्वपक्षीय पदाधिकारी व वारकरी बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
प्रत्येक जण करतो. काय जन्माची घेऊनिया केली म्या जोडी, केली म्या जोडी.
साठी जो कार्यक्रम आयोजित केला होता त्या कार्यक्रमाबद्दल काय वाटतं आणि आमदार अतुल बेनके यांच्याबद्दल काय वाटतं?
वारकऱ्यांसाठी हा कार्यक्रम अत्यंत सुंदर सुंदर असा कार्यक्रम होता.
ते सोडा, मी
या कार्यक्रमामधून वारकरी संप्रदायातली जे तरुण मंडळी आहेत त्यांना प्रेरणा मिळाली आणि जनसमुदाय जो आहे, साधारण जो समाज आहे त्याला सुंदर प्रेरणा मिळाली आणि भक्तिमार्गाकडे वळून आपल्या जीवनाचं सार्थक कसं करावं हे या कार्यक्रमामधून सर्वांना याचा बोध मिळाला. असाच कार्यक्रम अधूनमधून होत राहावा, यामुळे आपला जो महाराष्ट्रीयन समाज आहे किंवा आपला भारतीय समाज आहे या समाजाला प्रेरणा मिळेल आणि परम वैभवम नेतुमेतत् स्वराष्ट्रम समर्था भवत्वा शिशाते भृशम. आपला देश भक्ती संप्रदायाने, शक्तीने, ज्ञानाने, वीरताने श्रेष्ठ व्हावा आणि जगात हा आपला भारत देश उच्च शिखरावर पोहोचावा आणि हा भारत देश जगाचा विश्वगुरू व्हावा ही शुभकामना मी या कार्यक्रमातून व्यक्त करतो. जय हिंद.
आमदार अतुल बेनके यांनी ज्या पद्धतीने कार्यक्रम राबवला आहे, कसं वाटतं तुम्हाला?
आमदार अतुल शेठ बेनके यांनी जो हा कार्यक्रम राबवलेला आहे हा सर्वसमावेशी कार्यक्रम आहे. या मार्गातून अनेक प्रकारची त्यांनी उद्दिष्ट सिद्ध केलेली आहेत. जनसाधारण, शेतकरी वर्ग, व्यापारी वर्ग, कर्मचारी वर्ग या सर्वांकरता यांनी जे कार्यक्रम राबवले आहेत हे फार सर्वोपयोगी कार्यक्रम आहेत आणि शेतकरी समुदायाकरता अत्यंत उपयोगी आणि सार्थक असे कार्यक्रम आहेत.
त्यांना काय शुभेच्छा द्याल आमदार बेनके यांना?
हा आमदार बेनकेंना मी ही शुभेच्छा देईल की त्यांना शक्ती अशी ताकद देवो ज्या योगे ते महाराष्ट्राची सेवा करू शकतील आणि या भारताचं प्रतिनिधित्व ते करू शकतील. सध्या ते आमदार आहेत, पुढे ते खासदार बनो, परिणामतः ते या भारताचे खासदारच्या रूपाने भारताला सुद्धा ते मार्गदर्शन करू शकतील अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो.
इकडं मी 30 वर्ष नोकरी केलेला माणूस आहे. माझं लग्न त्यांनी केलं, मला 2 मुलं झाली, त्यांचं शिक्षण केलं, त्यांना वेल सेटल त्यांनी केलं, त्यांची लग्न केली. मला सावरगावला 1570 स्क्वेअर फूटचं 2 BHK हे वल्लभ शेठनी बांधून दिलं. मी माझ्या पूर्ण आयुष्यातसुद्धा करू शकलो नसतो, ते वल्लभ शेठमुळं घडलं. आणि वल्लभ शेठ हे माझे देव आहेत. काय त्यांच्याकडून शासकीय कामं गोडीने पण झाली आणि अधिकाऱ्यांवर वचक ठेवूनसुद्धा त्यांना त्यांनी केली. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून अतुल शेठ चाललेत. अतुल शेठला मी लहानपणापासून सांभाळलं आहे. अतुल शेठ, डॉक्टर अमोल आणि डॉक्टर अमित शेठ यांना मी लहानपणापासून सांभाळलं आहे. त्यांना पोहायला मी शिकवलेलं आहे. सेल ट्रँकमध्ये नेऊन मी त्यांना पोहायला शिकवलं आहे. आणि वल्लभ शेठचं माझ्यावर डोंगरासारखे उपकार आहेत.
वल्लभ शेठचं काम अतिशय चांगलं आहे तुम्ही सांगितलं. आमदार अतुल बेनके ज्या पद्धतीने काम करतायत त्याबद्दल काय सांगाल?
अतुल शेठ सामंजस्यानं, गोडीनं सर्वांशी मन मिळून, का अधिकाऱ्यांशी मन मिळून, सगळ्यांशीच गोड बोलून काम करून घेतात. आणि आज तालुक्यामध्ये अतुल शेठच्या कामाला आज कुठेही तोड नाही आहे. आज त्यांनी या तालुक्यात एवढा निधी आणला आहे की त्याला सीमाच नाही आहे. याच्या पाठीमागच्या कोणत्याही आमदारांनी मला नाव घेण्याची इच्छा नाही, पण मी एवढं सांगू इच्छितो की अतुल शेठचा निधी इथून पाठीमागच्या एकाही आमदाराने आणलेला नाही आहे.
आज वारकऱ्यांचा हा मेळावा भरवला आहे, आज कृतज्ञता सोहळा जो वारकऱ्यांच्या प्रती भरवण्यात आला आहे त्याबद्दल काय सांगाल?
चांगली गोष्ट आहे. आज वल्लभ शेठला सुद्धा धार्मिक वारसा होताच आणि त्यांना मी शेतावर होतो, शेतावर असताना सुद्धा भजन ठेवणं, कोजागिरीचा कार्यक्रम करणं, दसऱ्याचा सोनं लुटायचा कार्यक्रम असो, मकर संक्रांतीला तिळगुळाचा कार्यक्रम असो, हे अतुल शेठ कायमच करायचे आणि वल्लभ शेठ कायमच करायचे. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अतुल शेठ चाललेले आहेत.
त्याच्यात काही निर्विवाद आहे.
त्यांना काय शुभेच्छा द्याल?
त्यांना माझं राहिलं उर्वरित आयुष्य अतुल शेठला मिळो हीच परमेश्वराकडे प्रार्थना करतो. जास्त काही बोलत नाही मी.
धन्यवाद. आज माझ्यासोबत गणेश महाराज भगत आहेत, जे वारकरी संप्रदायाचं पताका घेऊन उभ्या महाराष्ट्रात फिरत असतात आणि कीर्तनरूपी प्रवचनरूपी सेवा देत असतात. महाराज, काय सांगाल? आज स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांची जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त आमदार अतुल बेनके यांनी कार्यक्रम राबवलेला आहे. हा तर कसा वाटतो कार्यक्रम आणि त्यांच्याबद्दल काय सांगाल?
जुन्नर तालुक्यातील सर्वच त्या ठिकाणी वारकरी असणाऱ्या संप्रदायातील सर्वांनाच या ठिकाणी आमंत्रित करून उत्कृष्ट प्रकारे असा कृतज्ञता सोहळा स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या जयंतीनिमित्त या ओतूर गावामध्ये भरवलेला आहे. अत्यंत सुंदर असा सोहळा आहे आणि वल्लभशेठ बेनकेंचं जे कार्य होतं त्याचप्रमाणे अतुल शेठ बेनकेही त्यांच्या पायावरती पाय देऊन या असणाऱ्या तालुक्यामध्ये त्याच ताकदीने पुन्हा त्या ठिकाणी काम करत आहेत. वारकरी संप्रदायासाठी उत्तम प्रकारचं काम त्यांच्या हातून नेहमीच घडो अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो.
हा कार्यक्रम आयोजन निर्माण झाल्यासारखं वाटतं की काय सकारात्मकता, काय सांगा?
कारण की असणाऱ्या वारकरी संप्रदायाची दखल आणि कुठंतरी तालुक्यामध्ये एक नवीन पायंडा पाडण्याचा कल या असणाऱ्या आमदारांकडून घडला आणि सर्वांचा या ठिकाणी मान सन्मान यांच्या हातून घडला, त्यामुळे आम्ही वारकरी संप्रदायाच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो.
एवढ्या मोठ्या संख्येने लोक आलेली आहेत, वारकरी आलेले आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
कारण की वल्लभशेठ बेनके यांच्यावरती असलेलं प्रेम आणि वारकरी संप्रदायाचा असलेला कार्यक्रम यांची दोन्ही मिळून जी सांगड घालण्यात आली आणि त्या माध्यमातून असणाऱ्या या जयंतीला अपार असा वारकऱ्यांचा जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित झालेला आहे.
धन्यवाद.
बांगरवाडीवरून आलो. बांगरवाडी पिंपळमाथा इथून आमचं शिवभक्ती भजनी मंडळ आहे. साहेबांचा कार्यक्रम आम्हाला सांगितला, मग आम्ही सगळ्या मुली कार्यक्रमाला आलो. आम्हाला कार्यक्रम छान वाटला आणि साहेबांनी इथून पाठीमागे जे कार्यक्रम केले ते आम्हाला चांगले वाटले आणि इथून पुढेही त्यांनी असेच चांगले कार्यक्रम राबवावा, आम्हाला हे योग्य वाटेल.
स्वर्गीय आमदार वल्लभशेठ बेनके यांच्या जयंतीनिमित्त हा कीर्तन महोत्सव आज विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी आयोजित केला आहे. या कार्यक्रमाबद्दल आणि त्या आयोजनाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
कार्यक्रमाबद्दल सांगायचं म्हणजे कार्यक्रम खूपच छान आहे आणि दुसरं म्हणजे कसं बेनके साहेबांनी इथे अगोदर पण कार्यक्रम जे ठेवले होते ते पण खूप छान, गावोगावी पण आमच्या गावात पण त्यांचं खूप चांगलं काम झालेलं आहे बांगरवाडीमध्ये. आणि दुसरं म्हणजे आता आम्हाला त्यांनी पाठीमाग गाडगेबाबा भजनी मंडळ आणि शिवभक्ती भजनी मंडळाला आम्हाला त्यांनी टाळपाखवत पण दिलं होतं गाडगेबाबा यांनी. आणि आता शिवभक्ती मंडळाकडं आम्हाला आमचे सरपंच, माजी सरपंच जालिंदर शेडबांगर यांनी सांगितलं की आपल्याला कार्यक्रमाला जायचे, तर आम्ही सगळ्या महिलांनी ठरवलं की आपण कार्यक्रमासाठी जाऊया, खूप छान कार्यक्रम आहे त्यांचा, बघूया म्हटलं कसा सोहळा आहे ते तरी बघायला भेटेल कमीत कमी. अधिक पहिल्यांदाच आम्ही इथं आलेलो आहे म्हणजे.
इथे आल्यानंतर तुम्हाला काय वाटतं म्हणजे?
आणि इथं आल्यानंतर असं खूप छान वाटलं, असं जसं काय असं वाटतंय का पंढरपूरच असं असं वाटतंय आम्हाला. खूप छान सोहळा आहे आणि खूप छान कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे.
तुम्ही काय सांगाल, तुमच्या मनात काय भावना आहे या कार्यक्रमाविषयी?
ते इथून पाठीमागं जे साहेबांनी काम केलं आणि इथून पुढे त्यांचा मुलगाही करतोय ना, त्याचं खूप अभिमान वाटतो. त्यांच्याबरोबर जे कार्यकर्ते ना, ते भाचा आहे माझा लव गुंजाळ, ते नेहमी त्यांच्याबद्दल बोलत असतात. आणि जे प्रतिसाद त्यांनी इथून पाठीमागं पण लोकांना दिला, लोकांचा पण त्यांना आला ना, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
आणि पुढच्या कामासाठी
विषय भावना आहे तुमच्या मनात सांगा.
त्यांनी आम्हाला सर्वप्रथम इथं बोलावल्याबद्दल त्यांचे धन्यवाद आमदार साहेबांचे. आणि इथं सर्वांना वारकरी संप्रदाय भजनी मंडळांना सगळ्यांना बोलवल्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतोय आणि इथला कार्यक्रम पाहून सुद्धा खूप छान वाटतंय आम्हाला.
तुमचं भजनी मंडळ आहे आणि हे भजनी मंडळ नेमकं काय करतं आणि या भजनी मंडळाला इथे बोलावल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
आमचं राधाकृष्ण भजनी मंडळ आहे बेल्हा, मुक्काम पोस्ट बेल्हा. आणि आम्हाला इथं बोलवल्याबद्दल आम्हाला खूप छान वाटते. असेच कार्यक्रम त्यांनी राबवावे, भजनी मंडळाला आमंत्रण करावं आम्हाला वाटतं.
आणि आम्हाला वारंवार बोलावं इथं.
तुम्हाला कसं वाटतं ताई?
आम्हाला इथं आल्यापासून आनंद वाटतो का आम्हाला त्यांनी प्रत्येक वेळेस प्रतिसाद द्यावा आमच्या भजनी मंडळाला. जिथं जिथं कार्यक्रम असेल तिथं तिथं त्यांनी आम्हाला बोलवलं तरी आम्ही आनंदाने तिथं जाऊ आणि त्यांचं आम्ही अभिनंदन करू का आम्हाला बोलवल्याबद्दल, आम्हाला प्रोत्साहन दिलं, आम्हाला महिलांना पण उत्साह वाटतो का भजनी मंडळ आमचं असं खूप मोठा ग्रुप तयार केलेला आहे आम्ही 10-12 बायकांचा आणि त्यातून आम्हाला खूप आनंद होतो. आम्ही आठवड्यातून दोनदा तीनदा प्रॅक्टिस करतो आणि प्रॅक्टिस केल्यानंतर आम्हाला कुठं बोलवलं तर आम्ही त्यांच्या खुशीसाठी तिथं आनंदाने जातो.
ते आमदार अतुल बेनके यांनी वारंवार अशा प्रकारचे कार्यक्रम राबवले आहेत किंवा त्यांचे काम हे वल्लभ शेठ सारखंच आहे. तुम्हाला काय वाटतं आमदार अतुल बेनके म्हणून?
आम्हाला आनंदच वाटतो ना त्यांच्याबद्दल. छान कार्यक्रम राबवतात आणि इतर म्हणजे कार्यकर्त्यांसाठी किंवा समाजासाठी खूप चांगला कार्यक्रम आहे त्यांचा. त्यांचा आम्ही सगळे भजनी मंडळ, राधाकृष्ण भजनी मंडळ अभिनंदन करतो.
ताई, तुम्ही काय सांगाल?
म्हणजे बेनके साहेबांनी ना काहीतरी वेगळं केलं की बुवा म्हणजे कोणी कुठले वेगळे वेगळे कार्यक्रम ठेवतात, तमाशा वगैरे अमकं तमकं, तर यांनी म्हणजे भजनी मंडळ हा एक वेगळा प्रोग्राम ठेवला. त्यामुळं म्हणजे एक वारकरी संप्रदायासारखं सगळ्या एक पंढरपूरच्या याच्यासारखं असं चांगलं वाटतं आहे आम्हाला.
कीर्तन सोहळा आहे, ज्येष्ठ महिना लागला आहे, लवकरच वारीला सुरुवात होणार आहे. काय सांगाल, कसं वाटतंय तुम्हाला?
नमस्कार, आम्हाला एकदम चांगलं वाटतं. आम्ही राधाकृष्ण भजनी मंडळातून बेल्ल्यावरून आलेलो आहे. त्यांनी आम्हाला वारंवार आत्तापर्यंत प्रतिसाद दिला, इथून पुढेही देतील अशी अपेक्षा करतो. आणि आज जगापेक्षा वेगळं काहीतरी करून दाखवलं, कीर्तनकार, भजनी मंडळ, वारकरी किंवा यांना प्रोत्साहन दिलं. आत्तापर्यंत एवढं नव्हतं झालं कोणा याच्यापासून.
नक्कीच आमदार अतुल बेनके यांच्या धर्मपत्नी गौरी बेनके यांच्याबद्दल आपण काहीतरी सांगत होतात, काय सांगाल गौरीताईंबद्दल?
नमस्कार. गौरीताईंचं पण आम्हाला बचत गटातून भरपूर सहकार्य मिळतं. वारंवार जे कार्यक्रम राबवले जातात त्याच्यामध्ये त्यांचं आम्हाला भरपूर सहकार्य असतं प्रत्येक कार्यक्रमात. धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही बोलता?
स्वर्गीय वल्लभशेठ दत्तात्रय बेनके यांच्या प्रथम जयंतीनिमित्त कृतज्ञता सोहळा विद्यमान आमदार अतुलजी बेनके साहेबांनी आयोजित केला आहे आणि खरोखर हा स्तुत्य उपक्रम असून या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की छत्रपती शिवराय आणि फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांची सुद्धा प्रेरणा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभर पोचली पाहिजे आणि आपलं संविधान हे कसं सर्वश्रेष्ठ आहे आणि त्या संविधानाच्या माध्यमातूनच आपण आपल्या राज्याचीच नव्हे तर देशाची नव्हे तर जगामध्ये आपला भारत देश खऱ्या अर्थानं सुजलाम सुफलाम होईल. जय संविधान, जय फुले, जय आंबेडकर, जय शिवराय,
जय हो,
जय हो.
धन्यवाद.